Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Palghar जिल्ह्यामध्ये शिवसेना भाजपमधील वाद दिवसेंदिवस धुमसतोय. शिवसैनिकांनी भाजपच्या विरोधात एक टोकाची भूमिका घेतली. या गंभीर विषयावर भाष्य करण्यासाठी Samarthan_Live मध्ये आज शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख प्रभाकर राऊळ उपस्थित आहेत. आपलं Samarthan_Live मध्ये स्वागत.
नमस्कार.
शिवसेनेच्या विरोधात भाजपने काम केलं असा डंका आज palghar जिल्ह्यात शिवसैनिकांकडून पिटला जातोय. नेमकी शिवसैनिकांची काय भावना आहे?
मुळातच शिवसैनिकांमध्ये बी जे पीच्या विरुद्ध अतिशय उद्रेक आहे सध्या. palghar जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा आहेत आणि सहाही विधानसभामध्ये चार विधानसभा आमच्या वाट्याला आल्या आणि बाकीच्या दोन त्यांच्याकडे गेल्या. बोईसर विधानसभेमध्ये बी जे पीचा सक्रिय आर एस एसचा पगारी माणूस, सक्रिय कार्यकर्ता बंडखोरी करून उभा राहिला. आम्हाला वाटलं युती धर्म आहे, काहीतरी कॉम्प्रोमाइज होईल, त्यांना समजवतील, परंतु त्याला समजवण्याच्या पलीकडे जाऊन एका बाजूने पाठीमागून पक्षानेच त्याला उभं केलं आणि त्याला आमच्या विरुद्ध लढायला लावलं. बंडखोरी झाली आणि बंडखोरीमुळे नक्कीच बोईसर सीट ही बंडखोरीमध्ये आम्हाला गमवावी लागली. परंतु शिवसेनेचे आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी वारंवार म्हणजे बोईसर, palghar, vasai सगळ्या ठिकाणी ज्या जाहीर सभा झाल्या त्या सभेमध्ये पण सांगितलं की आपण युतीधर्म पाळायचा आहे. त्यामुळे आम्ही सर्व ठिकाणी युतीधर्म पाळला, परंतु भाजपने युतीधर्म पाळला नाही. बोईसरमध्ये बंडखोर उभा केला आणि vasai virar मध्ये म्हणजे vasai आणि virar ह्या दोन्ही नालासोपारामध्ये त्यांनी शिवसेनेला मदत करायची नाही असं मनापासून ठरवलेलं होतं. आम्ही आमच्या पक्षा प्रमुखांकडे किंवा आमच्या एकनाथ शिंदे साहेबांकडे, भाईंकडे वारंवार तक्रारी केल्या तरीसुद्धा ते ऐकायला तयार नव्हते. त्यांनी सांगितलं ते काय करतात ते करू द्या, तुम्ही युतीधर्म पाळा. आणि आमचे कार्यकर्ते खऱ्या अर्थाने युतीधर्म पाळून काम करत होते, म्हणजे डहाणू मतदारसंघामध्ये आणि विक्रमगड मतदारसंघामध्ये. आम्ही आमच्या पक्षप्रमुखांकडे प्रेशर आणत होतो का बाबा आपलं काम तिकडचं थांबवा, मग ते थांबलं की हे तिकडे काम करतील. परंतु आमच्या शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं कोण काय करते तिकडे लक्ष नाही द्यायचं, प्रत्येक ठिकाणी युती धर्म पाळायचा आणि युतीलाच मतदान करायचं आणि अशी वॉर्निंग देऊन आमच्या लोकांना कामाला लावलं.
झालं काय, रोष होता आमचा, पण आमचा रोष आमचे कार्यकर्ते म्हणजे आमचे नेते लोक थोपून धरत होते. आम्ही प्रामाणिकपणे आमच्या ठिकाणी दोन्ही वार्डामध्ये दोन्ही मतदारसंघामध्ये काम केलं, परंतु तिकडे बी जे पीचाच दुसरा गट दोन्ही डहाणूमध्ये आणि विक्रमगडमध्ये गेल्यामुळे आम्ही प्रामाणिक काम करतो असला तरी नीती कोणाला सोडत नाही. म्हणजे या एक सीट तुम्ही आमच्या तीन सीट पाडायला बघताय आणि शेवटी त्यांना पण तिकडून दोन सीट गमवायला लागल्या. पण तो आम्ही तिकडे युती धर्म पाळून आम्ही काम केलेलं आहे. जो त्यांचा जो तिकडे पराभव झाला तो त्यांच्याच गटातल्या लोकांमुळे, त्यांचेच विरोधक त्यांच्या विरुद्ध तयार होते म्हणून त्यांचा तो तिकडे पराभव झाला. आपल्याला माहिती आहे की खरोखरच एका अर्थाने सर्व मतदारांनी, जनतेने palghar मुक्त भाजप असं केलेलं आहे.
नाही, पण जनतेने केलंय, शिवसैनिकांच्या मनात आता
मी तेच सांगतो आपल्याला, आता जनतेने केलेलं आहे म्हणजे एका अर्थाने जनता आमच्या बरोबर आहे. त्यामुळे आता आम्हाला खऱ्या अर्थाने palghar मुक्त भाजप हे करायला आता शिवसेनेला भाग पडणार आहे. ह्या विषयावरती आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत, आमचे बरेच सिनियर नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना सर्व विश्वासात घेऊन जो उद्रेक आहे त्याच्यावर चर्चा केली जाईल आणि त्याच्यानंतर palghar जिल्ह्यामध्ये भाजपबरोबर कुठलीही युती करायची नाही असा प्रस्ताव आम्ही आणणार आहोत.
तुमचा प्रस्ताव आणण्याचं प्रयोजन आहे, परंतु नेमका तुमचा कल कसा आहे? म्हणजे लोकांनी भाजपला नाकारलंय म्हणून तुम्ही भाजपला दूर ठेवणार की भाजपने तुमचं नुकसान केलंय म्हणून तुम्ही दूर करणार?
नाही नाही, लोक शिवसैनिकांच्या मनामध्ये त्यांनी आमच्याशी गद्दारी केलेली आहे, आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला आहे आणि तो उद्रेक आहे.
शिवसैनिकांच्या मनात काय
त्यांनी मतदारांनी काय ठरवण्यापेक्षा शिवसेना काय ठरवलं हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून आम्ही आता ठरवणार आहोत कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपच्या बरोबर युती करू नये असा प्रस्ताव मी स्वतः, आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख आहेत, आमचे एकनाथ शिंदे भाई आहेत, त्यांच्यासमोर ठेवणार. आम्ही सगळे एकत्र करणार. आणि प्रभाकर राऊळ एकटा काय नाही हो, आम्ही सर्व सेनेचे लोक एकत्र होऊन ह्या भाजपला अतिशय कुठल्याही परिस्थितीमध्ये palghar मुक्त भाजप हे केल्याशिवाय आता आम्ही स्वस्थ बसणार नाही.
असा कुठे भाग नाही ना की तुम्ही आता असं म्हणाले की डहाणू आणि जव्हार मोखाड्यामध्ये ज्या भाजपच्या दोन सीट पडल्या त्या भाजपच्या एका गटाच्या नाराजीमुळे पडल्या.
हो, नक्की नक्की नक्की.
जर असं असेल तर vasai मधल्या ज्या तीन सीट आहेत ते शिवसेनेच्याच मुळे पडल्या असतील असं नाही म्हणता येणार का?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. बघा, काही ठिकाणी काही लोक थोडेफार असत असू शकतात, मी नाकारणार नाही, परंतु शिवसेनेने प्रामाणिक काम सगळ्या ठिकाणी केलेलं आहे शिवसेनेच्या लोकांनी.
परंतु भाजपच्या लोकांनी शेवटच्या क्षणापर्यंत काम केलेलं मिळत नाही. ही उघड माहिती आहे, सगळं लोकांना माहिती आहे. आमदार हितेंद्र ठाकूर यांनी स्वतः मान्य केलं आहे, मदत केलेली आहे भाजपच्या लोकांनी.
आता हे हितेंद्र ठाकूर
त्यामुळे हे त्यांना माहिती आहे ना, उघड केलं त्यांनी. आम्ही आम्ही येण्याची गरज नाही ना.
हे हे या हितेंद्र ठाकूरांचा फायदा असू शकतो, हितेंद्र ठाकूर मान्य करतायत हा त्यांच्या जमेचा भाग आहे, परंतु मुद्दा असा आहे, ऐक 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 मुद्दा असा आहे की भाजपचं असं म्हणणं आहे की मुळातच शिवसेनेची या तीन विधानसभा मतदारसंघात म्हणजे बोईसर, नालासोपारा आणि vasai या विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचीच ताकद कमी पडली आणि शिवसेना आपला पराभव लपवण्यासाठी हे भाजपला बदनाम करतात असा भाजपचा म्हणजे दावा आहे.
मुळात म्हणजे
म्हणजे भाजप असं म्हणताय, ते पदाधिकारी असं म्हणतायत की शिवसेना कांगावा करते. आपण काय सांगाल?
बघा, आता शिवसेना कांगाव करते की कोण काय करते, कोण किती खोटं बोलते, जनतेला पण माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही जे केलं ते करणारे सांगणारे लोक आहेत, आम्ही छातीठोक सांगणार आम्ही केलं. परंतु ज्या प्रकारे ह्या जिल्ह्यामध्ये भाजपला शिवसेनेने करंगळी देऊन चालायला शिकवलं, मी महाराष्ट्र लेवलला भारताच्या ह्या एवढ्या मोठ्या राजकारणात जाणार नाही, मी माझ्या जिल्ह्यापुरती फक्त बोलेन. जिल्ह्यामध्ये मी पण जिल्हाप्रमुख होतो, आम्ही एकदाही यांच्याशी युती केली नाही. नगरसेवकमध्ये palghar नगरपालिकेमध्ये ह्यांचा एकही नगरसेवक पण निवडून आलेले मिळत नाही. जिल्ह्यामध्ये परिस्थिती काय होती हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे आणि हे सर्व त्यांना माहिती आहे ना. आमची ताकद काय नाही, त्यांची ताकद काय आहे, पण त्यांची ताकद त्यांना वाढवायची आहे, त्यांनी वाढवावी ताकद. कुठलीही कुठल्याही पक्षाने काम करून ताकद वाढवावी, परंतु अशा प्रकारे कोणाला फसवून शब्द दिलेला न न पाळता गद्दारी करून असे शब्द असं राजकारण केलं जात नाही आणि ते बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं नाही. त्यामुळे ते काय बोलतात त्यांच्याकडे आमचं लक्ष नाही. आता आमचं एकच लक्ष आहे, हा जिल्हा भाजपमुक्त करण्याचं काम आता आम्हाला सर्व शिवसैनिकांना मिळून करावं लागेल आणि आम्ही ते करणार.
ते काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेऊन करणार की शिवसेना स्वतःच्या ताकद?
नाही, शिवसेनेची मजबूत ताकद आहे हो. palghar जिल्ह्यात शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ठीक आहे, आम्हाला बोईसर बोईसर आमदारकी आम्हाला नाही मिळाली, मागच्याच पण आम्ही जी गेली, ठीक आहे, काही हेवेदावे असतील, पण आता आम्ही ते करून आता ते होणार नाही, याच्यानंतर कदापि होणार नाही आमच्याकडे. आणि आम्ही कुठलाच शिवसैनिकाचा पदाधिकारी मग कुठल्याही गटाचा असू दे, आमच्याकडे गट प्रत्येकाचे असतात, परंतु आमच्याकडे एकदा काय आदेश दिला उद्धव साहेबांनी का तिकडे आम्ही एक दिलाने काम करतो आणि तसं केलेलं आहे, फक्त भाजपमुळे झालं आहे.
आपल्या शिवसैनिकांच्या मनामध्ये भाजपची एक दगाबाज म्हणून प्रतिमा तयार करण्याची जी एक संतप्त भावना तयार झाली, याचं मूळ कारण काय?
आता मूळ कारण म्हणजे भाजपने आता संपूर्ण तसं बघायला गेलं ना, मी बोलायला गेलो तर फार काही यायचं काही बऱ्याच लोकांच्या पायाखालची जमीन सरकेल. आपण एकनाथ शिंदे साहेब आमचे त्यांनी विचारायचं, मी सातत्याने ह्या निवडणुकीच्या अगोदर पंधरा दिवस सांगत होतो की भाजपने ह्यांच्याबरोबर छुपी युती केलेली आहे, कोणाबरोबर? बहुजन आघाडीबरोबर. शिवसेनेच्या सीट कशा कमी होतील महाराष्ट्रात हे धोरण त्यांचं पहिलंच ठरलेलं होतं आणि म्हणून सगळे षडनी षडयंत्र रचलं. आता बोईसरची सीट कशी जाऊ शकेल तुम्ही मला सांगा ना.
सत्तावीसशे मतांनी सीट फक्त त्यांची आले बहुजन विकासची. बी जे पीने बत्तीसशे हजार मतं घेतलेली आहेत, आम्ही शहात्तर हजार मतं घेतलेली आहेत. मागच्या इलेक्शनला आम्ही चो बावन्न हजारवर होतो, आम्ही आता शहात्तर हजारवर आहोत, म्हणजे आमचं मतदान वाढलेलं आहे. ही यांची पहिल्यापासून भाजपच्या महाराष्ट्राच्या कोर कमिटीची एक प्लॅनिंग होतं की शिवसेनेच्या सीट कशा कमी होतील आणि त्यामध्ये आमचा हा बळी इकडचा ह्या जिल्ह्यातला गेलेला आहे. पण बघा, नियती कोणाला सोडत नाही. नीतिमत्ता तुम्ही जे चांगले असेल चांगले होते, तुम्ही आमच्या कमी करायला गेले, पण तुम्ही तर भाजप भाजप मुक्त जिल्हा झाला, म्हणजे तुम्ही आमच्यासाठी खड्डा खोदला आणि स्वतः खड्ड्यात पडले.
तुमचं असं म्हणणं आहे की आता भाजप मुक्त palghar जिल्हा असं झालेलं आहे, परंतु उद्धव ठाकरे यांनी मनोरच्या प्रचार सभेत जाहीरपणे सांगितलं की भाजपचा जो बंडखोर आहे याला बहुजन विकास आघाडीचं बळ मिळतं, याकडे आपण कसं पाहता?
मी तेच सांगेल तुम्हाला की अगोदरपासून मी सगळ्यांना सांगत होतो की संपूर्ण आर्थिक बळ हे सर्व बहुजन विकास आघाडीने त्यांना केलेलं होतं. तिकडे त्यांना पण मदत करायची, ती सीट पण काढायची, ह्या दोन सीट काढायच्या म्हणजे तीन सीट शिवसेनेच्या कमी होतात. आकडेवारी तुम्हाला माहिती आहे, आता जे महाराष्ट्रात चालू आहे ते पण तुम्हाला माहिती आहे. आणि आकडेवारीमध्ये शिवसेनेच्या तीन सीट कमी कराव्या, चारही सीट, त्यांनी palghar मध्ये पण तो प्रयत्न केला पण ते जमलं नाही. palghar मध्ये काय प्रयत्न झाला तर भाजपच्या सर्व लोकांनी मच्छीमार लोकांना बहिष्कार टाकायला सांगितला, जेणेकरून ती सीट पाडण्याचा प्रयत्न केला. परंतु तिकडे तर आम्ही फार पुढे निघून गेलो, तिकडे काही विषयच नव्हता त्यांचा.
म्हणजे तुम्ही फार मोठा गौप्यस्फोट केलाय.
हो,
मच्छीमारांनी जो बहिष्कार टाकला त्याच्यात भाजपचा,
भाजपचेच लोक पुढे होते, भाजपचेच पदाधिकारी त्यांच्या पुढे होते, हे ठामपणे आम्ही सांगतो, आमच्याकडे पुरावे आहेत. भाजपच्या लोकांनीच सांगितलं बहिष्कार टाकायला पाहिजे, कारण एकदा का बहिष्कार टाकला का, का किनारपट्टी मच्छीमार समाज हा शिवसेनेचा कणा आहे.
आपल्याला असं म्हणायचं आहे का की palghar मध्ये भाजपने शिवसेनेच्या विरोधात जे काम केलं ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या विरोधात काम करण्याची भाजपची रणनीती होती?
हो, आता सगळ्या ठिकाणी तेच बातम्या येत आहेत ना, सर्व जिल्हा प्रमुख महाराष्ट्रातले तेच सांगतायत की प्रत्येक ठिकाणी भाजपनेच केलेलं आहे. ठीक आहे, काही ठिकाणी बंडखोरी झाली होणार, ते वरिष्ठ बघत होते, पण काही ठिकाणी बंडखोरी झाली नाही तर भाजपने बंडखोरी करायला लावली. त्याचं काय? बंडखोरी तुमच्या पण लोकांनी केली, आमच्या पण लोकांनी केली असेल, ते पक्षप्रमुखांनी तो त्यांचा पक्ष त्यांनी बघावं. पण काही ठिकाणी स्वतः भाजपने बंडखोरी करायला लावल्या आणि तिकडे सीट शिवसेनेचे कमी झाले.
या राजकीय पार्श्वभूमीमुळे palghar मधला शिवसैनिक भाजपच्या विरोधात असं म्हणायचं आपल्याला?
बिलकुल आता विरुद्ध अतिशय त्यांच्या मनामध्ये भाजपच्या विषयी राग आहे.
राज्यामध्ये युतीचं सरकार येईल ना येईल काही हो, उद्या जिल्हा परिषद निवडणूक palghar मध्ये होते, शिवसेनेची काय भूमिका असेल?
मी आपल्याला पहिलाच सांगितलं की शिवसेना आता भाजपच्या बरोबर युती करणार नाही.
आम्हाला कितीही प्रेशर आलं तरी आम्ही त्यांना समजून सांगणार नेत्यांना, कारण शेवटी त्यांना काय शेवटी वरचं राजकारण कधी कधी करायला खालच्यांचा थोडा प्रॉब्लेम असतो, पण आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना समजवण्याचा प्रयत्न करणार आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपच्या बरोबर आम्ही जाणार नाही. म्हणजे भाजपच्या विरुद्ध बरोबर जाण्यापेक्षा भाजपला आमच्या बरोबर घेणार नाही हो. भाजपच्या बरोबर काय एवढं काय, भाजप काय जिल्ह्यामध्ये काय मोठं आहे का काय हो, त्यांच्यामध्ये काय परिस्थिती आहे त्यांना माहिती आहे काय ते. भाजपच्या बरोबर आम्ही न जाण्यापेक्षा भाजपला आमच्या बरोबर आम्ही घेणार नाही, युती करणार नाही. आमच्या जिल्ह्यातले सर्व जे दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत, आमचे काही महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना घेऊन आम्ही बसणार, निर्णय घेणार आणि मग आमचं एक एकमत ठरल्यानंतर आम्ही आमच्या वरिष्ठांना समजून सांगणार.
शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख प्रभाकर राऊळ यांचं असं म्हणणं आहे की संपूर्ण राज्यामध्ये शिवसेनेला कमी संख्याबळावर आणण्याची भाजपची एक छुपी रणनीती होती आणि त्या रणनीतीचा भाग म्हणून palghar जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघापैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेला पराभूत करण्यासाठी भाजपने एक षडयंत्र रचलं होतं आणि त्या षडयंत्राचाच भाग म्हणून भाजपने बहुजन विकास आघाडीला मदत केली. तीन विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा जो पराभव झाला याला कारणीभूत भाजप आहे. भाजपची बहुजन विकास आघाडीबरोबर छुपी युती होती. दुसरा भाग असा आहे, palghar विधानसभा मतदारसंघामध्ये जो बहिष्काराचा विषय पुढे आला त्या विषयामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा सुप्त सहभाग होता असा दावाही प्रभाकर राऊळ यांनी केलेला आहे. आपण Samarthan_Live पाहणार असाल तर यूट्यूबवर Samarthan_Live सबस्क्राईब करा. शोषितांचे समर्थन हे फेसबुक पेज आहे, ते लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.